शताब्दी केएमचं शताब्दी वर्ष आहे आणि मेडिकल कॉलेजचंही, सेठ गोवर्धनदास मेडिकल कॉलेज आणि केएम हॉस्पिटल खरं म्हणजे एक ऐतिहासिक वास्तू आहे. 100 वर्ष कारभार करणं आणि 100 वर्ष रुग्णांची सेवा करणं मनोभावे, अतिशय सेवाभावाने ही मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी शताब्दी वर्षानिमित्त मी सर्व डॉक्टर्स, डीन आणि सगळा स्टाफ, नर्सेस असतील, वॉर्डबॉय असतील, स्वच्छता कर्मचारी असतील, सगळ्यांनाच मनापासून मी अभिनंदन त्यांचं करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण हा 100 वर्षाचा कार्यकाळ फार मोठा आहे आणि त्यावेळच्या लोकसंख्येप्रमाणे हे हॉस्पिटल उभं राहिलं. 20 लाख लोकसंख्या त्यावेळेस असेल, आता 2 कोटीच्या वरती आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने एक जसं आपण ही मुंबईची लाईफलाईन रेल्वेला म्हणतो, तशी ही देखील मुंबईची जीवनदायी आहे. इथं येणारा प्रत्येक माणूस एका विश्वासाने येतो, आपले प्राण वाचतील, आपल्यावर उपचार होतील अशा अतिशय आशेने येतो. आणि इथले डॉक्टर्स आणि इथला सगळा स्टाफ आलेल्या रुग्णांवर आपल्या कुटुंबातलाच एक व्यक्ती आहे अशा भावनेने उपचार करतो आणि तो रुग्ण बरा होऊन परत जातो. खरं म्हणजे हीच उपलब्धी आहे आणि म्हणून हे डॉक्टर आणि सगळा स्टाफ जो आहे तो अतिशय सेवाधारी आहे. आणि त्याचबरोबर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची संख्या पाहता मी मागे एकदा एक सरप्राईज व्हिजिट दिली होती, त्यावेळी 6 वॉर्ड बंद होते रिपेअरिंग. त्या वॉर्डमध्ये देखील मी आता एका वॉर्डची पाहणी करून अतिशय उत्तम तो वॉर्ड तयार झालाय. असे 6 वॉर्ड पूर्णपणे सगळ्या सोयी सुविधांयुक्त तयार झाले. त्यामुळे पेशंटची संख्या आता आणखी यांना जास्त पेशंट स्वीकारता येतील. परंतु यामुळे हा जो काही ताण आहे, या हॉस्पिटलवरचा लोड आहे, तो कमी करण्यासाठी आणखी एका इमारतीची आवश्यकता आहे. त्यामुळे आयुष्मान शताब्दी टॉवर या ठिकाणी उभा करण्याच्या मी सूचना आयुक्तांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्याचं काम सुरू होऊन जाईल आणि जवळपास 1001 पेशंटना त्याचा लाभ मिळेल. आणि त्याचबरोबर नातेवाईकांची जी काही गैरसोय होते आहे त्या नातेवाईकांसाठी देखील थांबण्याची एक जागा निर्माण करण्याचं देखील या ठिकाणी सूचना केली आहे. ती देखील त्याचंही काम सुरू होईल. आणि मी जे रुग्ण ज्यांना औषध घेणं देखील परवडत नाही अशा रुग्णांसाठी देखील मोफत औषधं देण्याच्या सूचना मी दिल्या आहेत. झिरो प्रिस्क्रिप्शन ती देखील जवळपास अनेक रुग्णांना त्याचा लाभ मिळतो, परंतु 100% रुग्णांना या ठिकाणी त्याचा लाभ झाला पाहिजे अशा देखील मी सूचना दिलेल्या आहेत. त्याची अंमलबजावणी होईल. आणि एक केईएम हॉस्पिटल जे आहे हे खऱ्या अर्थाने एक जो विश्वासाने संपूर्ण राज्यभरातले देशभरातले लोक या हॉस्पिटलमध्ये येतात त्यांचा विश्वास अधिक वाढेल, द्विगुणित होईल अशा प्रकारची सेवा या ठिकाणी केईएम हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळेल. आणि जे मेडिकल कॉलेज आहे या मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून देखील अनेक डॉक्टर्स, तज्ज्ञ डॉक्टर विविध क्षेत्रात आज काम करतायत, रुग्णांना सेवा देत आहेत. आणि म्हणून या संस्थेला काही कमी पडणार नाही. मुंबई महापालिका आहे, राज्य सरकार आहे, यामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही. जेव्हा जेव्हा आवश्यकता भासेल तेव्हा तेव्हा राज्य सरकार आणि मुंबई कॉर्पोरेशन या संस्थेच्या मागे उभी राहील.
साहेब, तुम्ही म्हणालात की मी ऑपरेशन करतो डॉक्टर नसलो तरी.
तुम्ही म्हटलात की ऑपरेशन,
येणाऱ्या काळात पुन्हा ऑपरेशन करण्याचा काही मानस आहे का?
हा काही
कारण उदय सामंत म्हणलेत की उबाठा आणि काँग्रेस पुन्हा एकदा फुटणार आहे आणि अनेकांचे प्रवेश तुमच्याकडे होत आहेत, अनेक जण तुम्हाला भेटून गेले जे विद्यमान आमदार आहेत ते.
तुम्ही त्याचा अर्थ फक्त राजकीय का काढता?
राजकीय ऑपरेशन आहे का? तसा रुग्ण मिळालाय का तुम्हाला?
तुम्हाला जेव्हा रुग्ण मिळेल तेव्हा सांगू, तुम्हाला कल्पना देऊ.
ज्या लाडक्या बहीण योजनेवरनं अनेक
सर सर आणखी एक महत्वाचा मुद्दा नाही
आज काय जास्त नका.
श्रेयवादाच्या लढाया झाल्या, त्या बाबतीत आज तुम्ही स्पष्ट केलं की लाडकी बहीण योजना ही संकल्पना माझी होती.
अरे बाबा, मुख्यमंत्री मी होतो. संकल्पना मांडल्यानंतर आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही बसून ताबडतोब त्याला काय म्हणतो आपण ती योजना साकारली आणि त्याला सर्व आम्ही सर्वांनी मिळून मान्यता दिली. एक टीम वर्क म्हणून आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे हे श्रेयवादाची बिलकुल गोष्ट नाही. हे काय श्रेय घेण्याचं काम? लोकांच्या जीवनामध्ये आपण काय बदल घडवू शकतो, मला काय मिळालं यापेक्षा मी महाराष्ट्रातल्या जनतेला काय देणार ही भावना ठेवून आम्ही 2.5 वर्ष काम केलं. ही पुढची 5 वर्ष देखील आम्ही असंच काम करू. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, आम्ही टीम म्हणून काम करू आणि
शिंदे साहेब,
साहेब,
लोकांना फायदा.
तुम्ही म्हटलं तर
पालकमंत्री पदावरनं बऱ्यापैकी गदारोळ सुरू आहे. तुम्ही चर्चा करायला सुरुवात केली आहे अजित पवारांसोबत की मुख्यमंत्र्यांची वाट बघताय?
चर्चेतून मुख्यमंत्री आल्यानंतर त्या चर्चेमधून सगळे प्रश्न सुटतील. तुमचे जे जे प्रश्न आतापर्यंत आले सरकार स्थापन होण्यापासून ते सगळे सुटत गेले, ते आम्ही सगळे सोडवले. त्यामुळे हाही प्रश्न सुटेल हा विश्वास ठेवा.
सर वाल्मिक कराडला पुन्हा वाल्मिक कराडला हिंदी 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 हिंदी.
साहेब, त्यासोबतच पीक विम्याबाबत मोफत पीक विम्याबाबत काही निर्णय घेणार का?
शिंदे साहेब, वाल्मिक कराडला पुन्हा 14 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे.
1 रुपयातला पीक विमा.
खरं म्हणजे देशमुख, सरपंच देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यामुळे जे जे कराड असतील, वाल्मिक आणि आणखी कोणी असतील, कोणी एकही त्याच्यातून सुटणार नाही. यांना अशा प्रकारची निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी सजा नाही.
साहेब, बदलापूर प्रकरणामध्ये अक्षय शिंदेची हत्या झाली असं सांगण्यात येत आहे.
हा, आता यामध्ये केएम हॉस्पिटल और मेडिकल कॉलेज का आज शताब्दी महोत्सव था और ये शताब्दी महोत्सव मनाया है और इसलिए मैं यहाँ पर सभी डॉक्टर्स, डीन, सभी स्टाफ, सभी लोगों को बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामनाएं देता हूँ. 100 साल लोगों की सेवा करना ये छोटी बात नहीं है और इसलिए इसके जो पेशेंट्स है वो एक विश्वास के साथ यहाँ दाखिल होते हैं और इसलिए पेशेंट की संख्या रोजाना बढ़ती है और इसलिए इस अस्पताल में और एक बिल्डिंग की आवश्यकता है. इसलिए मैंने म्युनिसिपल कमिश्नर को कहा है कि आयुष्मान शताब्दी टॉवर यह बनाया जाए और उसकी प्रक्रिया शुरू कर दी जाए. वो भी शुरू हो जाएगी और पेशेंट की कैपेसिटी बढ़ जाएगी और यहाँ जो रिश्तेदार आते हैं पेशेंट के, उनको भी जो असुविधा होती है, यहाँ वहाँ बैठना पड़ता है, उनके लिए भी एक जगह ऐसी हो जाए ताकि वो वहाँ पर आराम से बैठ सकते हैं, उनको जगह मिल सकती है. और जो लोगों को दवाइयाँ नहीं अफोर्ड कर सकते, उनके लिए भी मैंने आयुक्त जी को कहा है कि जीरो प्रिस्क्रिप्शन जो अंतिम स्तर पर है उसे तुरंत लागू किया जाए. ये सभी हो जाएगा और ये केएम अस्पताल और तेजी से लोगों की सेवा में जुट जाएगा.